आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, Mahadhurala यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. नगरपालिका निवडणुकीचा एकूण प्रचार आता अंतिम टप्प्यात आलाय. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अनेक मंत्री आता या प्रचाराला येत आहेत. त्यामुळं आता प्रत्येक नगरपालिकेचे निकाल काय लागणार, मतदानचं एकूण टक्केवारी किती असणार, कोणाच्या हाताला काय लागणार याची चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे या सगळ्या चर्चेत राष्ट्रवादी पक्ष, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट नेमका कुठं आहे, त्यांची ताकद किती, कोण कुणापेक्षा भारी या नगरपालिका निवडणुकीत ठरणार, या संदर्भात आज आपण करूया चर्चा. चर्चेच्यापूर्वी सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला आणखीन एक विनंती आहे. Mahadhurala यूट्यूब चॅनल जर अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता वळूया मूळ विषयाकडं. राष्ट्रवादी पक्ष एकेकाळी कोल्हापूर जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. नंतर काँग्रेसमध्ये दोन भाग झाले, राष्ट्रवादी पक्षाची स्थापना झाली. मुळात स्थापना कोल्हापुरात झाली आणि राष्ट्रवादी पक्ष हा कोल्हापुरात बालेकिल्ला म्हणून ओळखला जाऊ लागला. कारण एकाच वेळी दोन खासदार सदाशिवराव मंडलिक, निवेता माने हे खासदार, दिग्विजय खानविलकर, विनय कोरे, बाबासाहेब कुपेकर, हसन मुश्रीफ असे एकापेक्षा एक मंत्री, सभापती, अनेक आमदार, यामुळं आणि सगळ्या जिल्हा बँक असू दे, अनेक सहकारी संस्था असू दे, महापालिकासुद्धा ताब्यात, यामुळे एकूणच राष्ट्रवादी पक्षाची ताकद कोल्हापूर नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रात अतिशय जोरात तयार झाली. त्यामुळे हा बालेकिल्ला पश्चिम महाराष्ट्रात तयार झाला. नंतर पहिल्यांदाच खासदार सदाशिवराव मंडलिकांनी रामराम केला, नंतर निवेता माने बाहेर पडल्या. हळूहळू करत एक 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 करत या राष्ट्रवादी पक्षातून अनेक जण बाहेर पडले आणि राष्ट्रवादी पक्षाचं हळूहळू नुकसान सुरू झालं. सगळ्यात तरीही गेल्या किमान 15 ते 20 वर्षे राष्ट्रवादी पक्षाची कोल्हापूर जिल्ह्यात अतिशय चांगली स्थिती होती. नंतर नंतर मंत्री मुश्रीफ यांची ताकद म्हणजेच राष्ट्रवादी, म्हणजे कागल, राधानगरी आणि चंदगड पुरता हा पक्ष मर्यादित राहिला आणि मंत्री मुश्रीफ यांच्या ताकदीवर काही जिल्हा बँक असू दे किंवा सहकारी संस्था आपल्या ताब्यात ठेवत या पक्षाची एकूण ताकद थोडीशी काही भागात कायम राहिली. आणि सगळ्यात मोठा दणका सुरू झाला तो राष्ट्रवादी पक्षाचे दोन गट झाल्यानंतर. पहिला गट अजित पवार गट, दुसरा गट शरद पवार गट. अजित पवार गटाची ताकद त्या मानानं चांगली आहे, कारण त्यांच्याकडे एक मंत्री आहे, आमदार आहे, जिल्हा बँक आहे, गोकुळ आहे, मार्केट कमिटी आहे. म्हणजे सत्तास्थानं सगळी आपल्या ताब्यात असल्यामुळं अजित पवार गटाची ताकद कोल्हापुरात तशी चांगली आहे. या उलट शरद पवार गटाची ताकद मात्र फारच दुबळी झालेली आहे, कारण सत्तास्थानं फारशी कोणती नाहीत, आमदार नाही, खासदार नाही, मंत्री नाही. त्यामुळं जिल्हाध्यक्ष व्ही. बी. पाटील ही एकमेव ओळख की ज्यांनी पक्ष आता थोडा जिवंत ठेवण्याचा प्रयत्न सुरू केला विविध घडामोडी, घटना, आंदोलनं या माध्यमातून. पण एकूणच नगरपालिका निवडणुकीचा आपण जर विचार केला तर या पक्षाची अवस्था तशी फारच नाजूक आहे, कारण नगरपालिका निवडणुकीत ताकद दोन ठिकाणी होती, एक कागलला समरजित घाटगे यांच्या रूपानं आणि चंदगडला नंदाताई बाभुळकर यांच्या रूपानं. पण दोन्ही ठिकाणी मंत्री हसन मुश्रीफ यांनी जी काय राजकीय भूकंप घडवून आणला, तर दोन्ही ठिकाणी त्यांनी या दोघांना आपल्यासोबत केलं. नंदाताई बाभुळकर आणि समरजित घाटगे या दोघांनाही आपल्यासोबत घेतलं. बाभुळकर राष्ट्रवादी शरद पवार गटात आहेत, पण समरजित घाटगे या पक्षात आहेत असं म्हणणं आता धाडसाचं ठरणार आहे, कारण त्यांचा भाजप प्रवेश निश्चित झालेला आहे. यामुळं एकूणच इचलकरंजीला मदन कारंडेंचा गट सोडला तर इतर फार काही ठिकाणी फारसं या पक्षाच्या ताब्यात काही आहे असं म्हणणं धाडसाचं ठरेल. त्यामुळं शरद पवार गटाची कोल्हापूर जिल्ह्यातली ताकद ही आता फारच बिकट आहे असं म्हणणं अतिशय योग्य आहे, कारण के. पी. पाटील असू दे, AY Patil असू दे किंवा अन्य समरजित घाटगे असू दे, या सगळ्यांनी पक्षाचा उपयोग संपला म्हणल्यानंतर रामराम केला पक्षाला आणि मूळ आपापल्या ठिकाणी निघून गेलेले आहेत. दुसरीकडे आता ही झाली शरद पवार गटाची अवस्था, कारण तरीही शरद पवार गटानं अनेक ठिकाणी आपले नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार उभे केले आहेत, नगरसेवक पदासाठी उमेदवार उभे केले आहेत. जी 5 ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी आहेत, हुपरी असू दे, हातकणंगले असू दे, मुरगुड असू दे, गडहिंग्लज असू दे, कागल असू दे, अशा काही ठिकाणी त्यांनी उमेदवार उभं केलेले आहेत. काही ठिकाणी प्रयत्न सुरू आहे. जे नगरसेवक पदासाठी 6 ठिकाणी या शरद पवार गटानं उमेदवार उभे केलेत, पण नगराध्यक्ष पदासाठी एकही उमेदवार त्यांचा नाही. जे काही नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार उभे केलेत ते अजित पवार गटानं उभे केले आहेत. जे अजित पवार गटानं हुपरी, हातकणंगले, मुरगुड, गडहिंग्लज आणि कागल अशा 5 ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी अजित पवार गटानं उमेदवार उभे केलेत. शरद पवार गटाचा नगराध्यक्ष पदासाठी एकाही ठिकाणी उमेदवार नाही, काही ठिकाणी फक्त नगरसेवक पदासाठी उमेदवार आहेत.
जवळजवळ अजित पवार गटाचे 78 जण आहेत नगरसेवक होण्यासाठी रिंगणात उभारलेले आहेत. त्यामुळं सगळ्यात मोठी संख्या म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात सगळ्यात जास्त नगरसेवक पदासाठी जे उमेदवार उभे केले त्यात सगळ्यात पहिला क्रमांक लागतो तो अजित पवार गटाचा. कागल आणि चंदगडला तर त्या पक्षानं दोन्ही राष्ट्रवादी युती केलेली आहे. पन्हाळा, कुरुंदवाड, आजरा इथं मात्र या पक्षाचं फारसं चिन्ह नाही, काही नाही. पेठवडगाव, जयसिंगपूर, पन्हाळा असं सगळीकडं तीच अवस्था आहे. गडहिंग्लजला मात्र तब्बल 19 नगरसेवक पदासाठी उभे केले आहेत. मुरगुडला 17, कागलला 14 आणि हातकणंगलेत 12, म्हणजे मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी अजित पवार गटाने उमेदवार उभे केलेले आहेत. आगामी काळात झेडपी आणि महापालिका असू दे, पंचायत समितीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एक होण्याची चिन्ह भरपूर आहेत. एकीकडं शरद पवार गट अस्तित्वासाठी धडपड करत असताना दुसरीकडं अजित पवार गटाची ताकद मात्र वाढली, कारण गोकुळ ताब्यात आहे, जिल्हा बँक ताब्यात आहे, मार्केट कमिटी ताब्यात आहे, अनेक बँका, अनेक साखर कारखाने ताब्यात आहेत आणि करवीर तालुक्यात या पक्षाची काहीच ताकद नव्हती आणि पेन पाटील यांचे सुपुत्र राजेश पाटील आणि राहुल पाटील दोघे या पक्षात आले, त्यामुळं या तालुक्यात ही ताकद वाढली. म्हणजे आजऱ्यात थोडी होती, चंदगडला होती, कागलला होती, राधानगरीत होती आणि आता वाढला तो करवीर तालुका, त्यामुळं तिथेही ताकद एकूण वाढल्या. आपण थोडीशी चर्चा करू की ही ताकद अचानक राष्ट्रवादी अजित पवार गटाची का वाढली. पहिलं कारण, अनेकांनी या पक्षात प्रवेश केला, म्हणजे गोकुळचे माजी चेअरमन अरुण डोंगळे असू दे, KP Patil असू दे, AY Patil असू दे, अशा अनेकांनी या पक्षात प्रवेश केल्यामुळं या पक्षाची ताकद वाढलेली आहे. दुसरं कारण, सहकारी संस्था ताब्यात आहेत. गोकुळ आहे, जिल्हा बँक आहे, मार्केट कमिटी आहे, अनेक सहकारी संस्था या पक्षाच्या ताब्यात असल्यामुळं या पक्षाची ताकद निश्चितपणे वाढली आहे. तिसरं कारण, मंत्री मुश्रीफ. मंत्री मुश्रीफ अनेक वर्षे या पक्षात आहेत. या पक्षाची ताकदच मंत्री मुश्रीफ आहे, त्यामुळे त्यांचं नेटवर्क, त्यांचं निधी आणण्याची कला किंवा काम करण्याची पद्धत या सगळ्यामुळं या पक्षाला ही ताकद मिळालेली आहे. चौथा आहे, या पक्षानं ठिकठिकाणी केलेली आघाडी, जे कुठं भाजपबरोबर, कुठं शिवसेनेबरोबर, कुठं राष्ट्रवादी शरद पवार गटाबरोबर, जिथं जिथं शक्य आहे तिथं अतिशय योग्य पद्धतीनं आपली राजकीय मुत्सद्देगिरी वापरत मंत्री मुश्रीफ यांनी आघाडी केली, त्याचा फायदा, त्याची ताकद यामुळं वाढली आहे. पाचवा आहे, दोन्ही राष्ट्रवादी काही ठिकाणी यांनी एकत्र केली, म्हणजे कागल असू दे किंवा चंदगड असू दे, त्याचाही फायदा होणार. म्हणजे पाच विविध कारणामुळं राष्ट्रवादी अजित पवार गटाची ताकद या एकूणच नगरपालिका निवडणुकीत वाढलेली दिसते. आता नगराध्यक्ष किती होणार? एक दोन तरी होण्याची चिन्ह जास्त आहेत, कारण कागलला ताकद चांगली आहे, चंदगडला युती केलेली आहे, त्यामुळे एक दोन नगराध्यक्ष होण्याची चिन्ह अधिक आहेत. आणखी एक दोन ठिकाणी नारळ फुटतो का नगराध्यक्ष पदाचा हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं अजित पवार गटाचा नगराध्यक्ष 1 किंवा 2 किंवा 3 होणार हे जवळजवळ नक्की आहे. पण दुसरीकडं शरद पवार गटाला हे नशीब मात्र दिसत नाही, कारण उमेदवारच त्यांनी उभे केले नाहीत. नगरसेवक पदासाठी काही उमेदवार उभे केले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता पुतण्यानं काकांच्यावर डाव टाकला, डाव यशस्वी केला, ताकद वाढल्या आणि हा डाव नगरपालिका निवडणुकीत किती मोठ्या प्रमाणात त्यांचा यशस्वी होणार हे आपल्याला 3 तारखेला नक्की कळेल. तरीही या सगळ्या पार्श्वभूमीवर एकेकाळी शरद पवारांचा बालेकिल्ला असलेला कोल्हापूर जिल्हा आता अजित पवारांचा बालेकिल्ला होतोय हे मात्र नक्की नगरपालिका निवडणुकीत हे पुन्हा एकदा सिद्ध होणार हे पण नक्की आहे. त्यामुळे पाहूया आणखी इतर पक्षांची काय नेमकी अवस्था कोल्हापूर जिल्ह्यात आहे. धन्यवाद.